Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऊ फेब्रुवारी रोजी टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ इंडिया निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी रमेश शेलार यांनी काम पाहिले. भारतातील वीस राज्याचे चाळीस प्रतिनिधी हजर होते. प्रत्येक राज्य घट संघटनेचे दोन प्रतिनिधींना मतदान करण्याचा अधिकार होता आणि मागील चार वर्षाची मुदत संपल्यामुळे घटनेप्रमाणे निवडणूक घेणे बंधनकारक होते. श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात बालेवाडीच्या सभागृहात सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडली. यात सर्व सहमतीने पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून नागेश्वर राव कर्नाटक निवडले गेले, तर सचिव म्हणून प्राध्यापक रणजित चामले पुणे, तसेच कोषाध्यक्ष म्हणून तृषाली बारिया गुजरात, याशिवाय उपाध्यक्ष म्हणून प्रियानंदा एन मणिपूर, प्रताप सिंह गुजरात यांची निवड झाली आणि शशिकांता नायक ओरिसा यांची निवड झाली. तसेच सहसचिव म्हणून क्रमाने एस सांबा शिवा राव आमदार प्र सुरेश रेड्डी महाराष्ट्र, ब्रजेश प्रसाद झारखंड, प्रदीप केशवाणी मध्य प्रदेश या चार जणांची निवड झाली. तर सदस्य म्हणून निहारिका सियात गुजरात, आर विजय तामिळनाडू, जयशंकर गुप्ता बिहार, जी जी एस वाराप्रसाद तेलंगणा, निकिता दिल्ली, सुषमा राय कर्नाटक, जॉन ओब्रोस पॉंडिचेरी, वंदना कुमारी बिहार या आठ जणांची निवड झाली आहे. क्रीडा मंत्रालयाच्या आदेशाने नोडल अधिकारी म्हणून संस्थापक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांची नेमणूक करण्यात आली. कार्यकारिणी निवड संपल्यावर मागील कार्यकारिणीचे अध्यक्ष व सचिव आनंद खरे व डॉक्टर रितेश वांगवाड यांनी नवीन निवडलेल्या पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच निवडणूक अधिकारी रमेश शेलार यांनीही नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांनी नवीन कार्यकारिणीला संबोधित करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड प्रक्रिया पार पडली.
इंट्रोडक्शन कीजिए और आज के आप जो सिलेक्शन हुआ है उसके बारे में थोड़ा बताइए.
Good afternoon. Um, my name is uh, Doctor Priyananda Nongmaithem from Manipur. I was working as uh, Joint Secretary, Tennis Volleyball Federation India, and uh, now newly elected as Vice President of India. Uh, I will work very hard to develop this uh, game in national level and international level. Even from the state also, I am trying my level best to develop this game from the core of my heart. Thank you.
Niharika Siyat from Gujarat, executive member in Tennis Volleyball Federation of India. ये गेम चालू किया पच्चीस साल हुए, अब इसको आगे ले जाना है और ये जो कमेटी बनी है इसमें मेहनत करके हम सब इसको आगे ले जाए, इसी आशा के साथ.
हां, thank. फेडरेशनबद्दल पण सांगा आणि काय नेमकं. येस, तुमचं नाव सांगा.
मी सुरू करू?
हां.
मी सुरेश रेड्डी, महाराष्ट्र स्टेट प्रेसिडेंट असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि आता नॅशनल फेडरेशन जे आहे आमचं, टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ इंडिया, त्याची आज एक्झिक्युटिव्ह कमिटी कमिटीची चार वर्षाकरता इलेक्शन झालं. त्याकरता उपायुक्त चॅरिटी कमिशनरचे ते ऑब्झर्वर म्हणून इथे हजर होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे इलेक्शन पार पडलं. याची मुदत दोन हजार एकोणतीसपर्यंत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या अठरा पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि तेरा एक्झिक्युटिव्ह कमिटीची, वेगवेगळ्या कमिटीची निवड झाली. धन्यवाद.
ओके, फर्स्ट इंट्रोडक्शन प्लीज आणि क्या?
Myself Shashikant Naik, newly elected Vice President of T V F I and presently acting as Secretary Odisha Tennis Volleyball Association. मैं अ, पहले फेडरेशन में जॉइंट सेक्रेटरी था और अभी वाइस प्रेसिडेंट पोस्ट के लिए चुना गया हूँ और तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ सभी स्टेट और हमारा जो गेम का जनक है वो डॉक्टर वेंकटेश वांगवड़ सर को, उनको और सभी से हम निवेदन करते हैं कि सभी का सपोर्ट हमारे साथ रहेगा फेडरेशन को आगे लेने के लिए। धन्यवाद।
So I am the Nageshwar Rao from Karnataka, Tennis Volleyball Secretary.
बढ़िया.
So now newly elected uh, Tennis Volleyball Federation of India President. So I am happy uh, to give the more responsible to our uh, founder of this game, Mister Venkatesh Wangod sir. I am thankful to him and all the senior members. And uh, previously I was there joint secretary of this federation. Now I elected as the president of this next term. Definitely I'll work to take this game in international level also. We have so many development and we have future development and international tournaments conduct करके plan plans है. So I have to do this and I will take to international level. And uh, we have plan to our sir also to include game of our Asian Games and Olympics. So to the include that, we have to work hard and uh, I will work from to the include of our uh, game to the uh, again Government of India renewal also, recognized renewal also. Thank you, sir. Thank you very much.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.